मिरज शहराला बदनाम करणारे सर्व अवैध धंदे बंद करावे तिरंगा न्यूज व जनसामान्यांचा प्रहार न्यूजच्या वतीने मागणी मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण अजीरासकर व महात्मा गांधी पोलीस ठाणेचे संदीप अजी शिंदे यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी ऐतिहासिक वारसा असणाऱ्या सांगली जिल्ह्यातील आरोग्य व कलापढरी म्हणून मिरज शहराला अत्यंत महत्व आहे पण या मिरज शहर व सभोवतलच्या भागात अवैध धंदे जोरात सुरू आहे त्यामुळे हजरत मीरासाहेबांची नगरी बदनाम होत आहे राजरोसपणे चालणारे जुगार अड्डे तीनपत्ती मटका बाजार गांजा विक्री बरोबर औषधाच्या दुकानांत नशेचे गोळ्या अमली पदार्थाची विक्रीसह चोरून चाललेल्या हातभट्टी व्यवसाय पूर्णपणे बंद होणे आवश्यक आहे नशेच्या आहारी जाणाऱ्या नव्या पिढीचं संरक्षण करणे ही काळाची गरज आहे आपण त्वरित कडक भूमिका घेऊन मिरजेला बदनाम करणारे सर्व अवैध धंदे बंद करण्यात यावे अशी भारतीय चौथा स्तंभ पत्रकारिता बरोबर सामाजिक भान ठेवून तिरंगा न्यूज महाराष्ट्राचे मुख्य संपादक सलीम भाई आत्तार संपादक प्राध्यापक डॉ गौतम प्रज्ञासूर्य सर कार्यकारी संपादक युनुस बागवान प्रहार न्यूज प्रतिनिधी महेश मोहिते राष्ट्रीय काँग्रेसचे ओबीसी पश्चिम महाराष्ट्र सचिव वसीम शेख तसेच प्रहार न्यूजचे मिरज प्रतिनिधी समीर फौजदार यांनी निवेदनाद्वारे मागणी केली आहे जनसामान्य प्रहार न्यूज मिरज शहर प्रतिनिधी समीर फौजदार संविधानिक विचार असा वर्ष समाजाला न्याय देण्याचं काम करत आहे पण समाजामध्ये जे काही वाढती बेरोजगारी आणि वाढती गुन्हेगारी याच्यावर अटका होणं गरजेचं आहे कारण का सक्षम भारत आणि सक्षम पिढी जर बनवायची असेल तर आता युवा पिढी ही जगली पाहिजे आणि युवा पिढीला बर्बाद करणारे जे काही अंमली पदार्थ किंवा अवैध धंदे चालू आहेत त्या अवैध धंद्यांना कुठेतरी आपल्याला आळा घालणं गरजेचं आहे सर आम्ही फक्त तुमच्यावर जबाबदारी सोपत नाही पण आमचा सुद्धा एक मूलभूत अधिकार हो। आहे आम्ही नेहमीच तुमच्या सोबत आहोत म्हणून आम्ही तुम्हाला हे निवेदन दिलं होतं की जिथं जिथं अंमली पदार्थाची किंवा अवैध धंदे जिथे आहेत त्याच्यावर आपण कारवाई करावी आणि ते बंद करावी आणि ही भारताची पिढी जतन करावी की जेणेकरून हा भारत टिकला पाहिजे तर या संविधानिक लोकशाहीमध्ये आपलं सहकार्य हीच आमची मानवसेवा या दृष्टिकोनातून आम्ही तुम्हाला हे निवेदन देतोय